नोकराने आपले डोके झुकवले आणि थोडा हिचकिचत उत्तर दिले, "जी सर, ते सकाळीच नाही, रात्रीच निघून गेले होते. आत्तापर्यंत परत आलेले नाहीत." आकाश आश्चर्यचकित होत म्हणाला, "रात्री? एवढ्या रात्री कुठे गेला असेल आणि अजूनही परत आलेला नाही?" हे ऐकून राजेंद्रच्या चेहऱ्यावरचे हावभाव गंभीर झाले. गेला असेल पुन्हा रात्रभर पार्टी करायला. आता तर या मुलाचं लग्नसुद्धा झालंय. कधी जबाबदार होणार आहे कोण जाणे. आजी राजेंद्रला शांत करत म्हणाल्या, "एवढं रागावू नकोस, तो येईल." राजेंद्र आईकडे पाहत म्हणाला, "आई, तुम्हा लोकांनीच त्याला डोक्यावर बसवलंय. आता तरी त्याने आपली अय्याशी सोडली पाहिजे. घरात बायको बसवली आहे आणि तो बाहेर असं वागतोय. तिच्यामागे असं काही करायला त्याला लाज वाटत नाही का? जर तिला हे सगळं कळलं तर तिच्या मनात त्याच्याविषयी काय विचार येतील? कदाचित तिला काहीच माहिती नसेल संकेतबद्दल आणि त्याच्या या सवयींबद्दल." घरात शांतता पसरली आणि तेवढ्यात दरवाजातून संकेत घरात प्रवेश करतो. त्याच्या डोळ्यांच्या खाली हलकेसे काळे वर्तुळ दिसत होते आणि त्याचा नशा अजून पूर्णतः उतरला नव्हता. आपला कोट खांद्यावर टाकत तो आत येतो. त्याला समोर आजी, राजेंद्र आणि आकाश बसलेले दिसतात. आकाशची नजर सर्वप्रथम संकेतवर जाते आणि त्याची अवस्था पाहून त्याला समजते की तो नक्कीच काल रात्री पार्टी करून आलाय. संकेतला पाहून राजेंद्रचाही चेहरा कठोर होतो. या या, वेळ मिळाली वाटतं घरी परत यायला. आणि ही काय अवस्था करून ठेवली आहे स्वतःची? संकेत त्याच्या वडिलांचं बोलणं टाळायचे ठरवतो, पण तो जाणतो की असं सहज टाळता येणार नाही, म्हणून तो त्यांच्याजवळ जात म्हणतो, "काल एक बिझनेस पार्टी होती, ती फॉरेनहून आलेली होती. बस त्यांच्याबरोबर पार्टीला गेलो होतो." आकाशला लगेच समजतं की संकेत खोटं बोलतोय, कारण अशा कोणत्याही पार्टीचं त्याला काहीच माहिती नव्हतं. राजेंद्रला राग येतो, पण काही बोलण्याआधीच आजी त्याला शांत राहण्याचा इशारा करतात आणि तो आपल्या रागाचा घोट घेत गप्प बसतो. आजी संकेतकडे पाहत प्रेमाने म्हणतात, "संकेत बेटा, इथे ये माझ्याजवळ." संकेत त्यांच्या पायाशी बसतो. त्या त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणतात, "बेटा, मला या पार्टी शार्टीबद्दल फारसं माहीत नाही. मी आता म्हातारी झाले, पण तू तर अजून तरुण आहेस. तुझ्यापुढे संपूर्ण आयुष्य पडलंय. घरात तुझी पत्नी जिया आहे आणि अशा वेळी तुझं असं रात्रभर बाहेर राहणं शोभत नाही. आता तुझं लग्न झालंय आणि तुझ्या खांद्यावर आणखी एका व्यक्तीची जबाबदारी आहे. म्हणून ही सवय सोड आणि तुझं कुटुंब नीट सांभाळ. एक चांगला नवरा हो आणि गृहस्थीला योग्य प्रकारे चालव." जियाचा विचार येताच संकेतच्या डोळ्यात पुन्हा संतापाची छटा उमटते, कारण त्याला काल रात्रीचं दृश्य आठवतं. त्याला जियाची खूपच तीव्र तिरस्कार वाटू लागला होता, पण सध्या तो हे सगळं आपल्या कुटुंबासमोर दाखवू शकत नव्हता. संकेत हलकसं हसत आपल्या आजीच्या हातावर हात ठेवत अतिशय मृदू आवाजात म्हणाला, "I am sorry आजी. महत्त्वाची पार्टी होती, महत्त्वाचे क्लायंट होते, त्यामुळे जाणं गरजेचं होतं. पुढच्या वेळेस असं नाही होणार, I promise." त्याच्या आईनंतर जर संकेत कोणाची मनापासून ऐकत असेल तर ती त्याची आजी होती.
संकेत आपल्या आजीवर तितकंच प्रेम करायचा जितकं तो आपल्या आईवर करायचा. आजीसाठी तो लाडका होता, त्यामुळे ती नेहमीच त्याला राजेंद्रच्या रागापासून वाचवायची. राजेंद्र एक खोल श्वास घेत संकेतकडे पाहत म्हणाला, रूममध्ये जा आणि व्यवस्थित फ्रेश होऊन खाली ये. मला तुझ्याशी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. संकेत फक्त हलकासा मान हलवतो आणि तिथून निघून जातो. त्याच्या मागोमाग आकाशही जातो. संकेत, एक मिनिट थांब. संकेत वळून पाहतो आणि आकाश त्याच्यासमोर येऊन उभा राहतो. दोघेही राजेंद्र आणि आजींपासून थोडे दूर उभे होते. राजेंद्र आणि आजी आपसात बोलण्यात व्यस्त होते. आकाशने संकेतची अवस्था पाहून काहीतरी बिनसल्याचं ओळखले आणि तो स्वतःला त्याच्याशी बोलण्यापासून थांबवू शकला नाही. संकेत आकाशकडे पाहत म्हणाला, काय झाले भाऊ? आकाशने त्याच्याकडे संशयित नजरेने पाहत विचारलं. हे तू मला सांग संकेत, काय झालंय? आकाशचं बोलणं ऐकून संकेत गोंधळून म्हणाला, मला काय होणार आहे? तू काय बोलतो आहेस? आकाशने हात छातीसमोर क्रॉस करत म्हणाला, संकेत, मी तुझा मोठा भाऊ आहे आणि तू माझा लहान भाऊ. माझ्यासमोर हुशारी करू नकोस, कारण तसं करणं तुला जमणार नाही. तू तुझे इमोशन्स आजी आणि डॅडपासून लपवू शकतोस, पण माझ्यापासून नाही. काल कोणतीही पार्टी नव्हती. मी विचारू शकतो का की तू पूर्ण रात्र कुठे होतास? कोणत्या पार्टीला गेला होतास आणि का? आकाशच्या प्रश्नांवर संकेत शांत झाला, कारण त्याला माहीत होतं की तो आकाशपासून काही लपवू शकत नाही. एक खोल श्वास घेत तो म्हणाला, भाऊ, काही गोष्टी अशा असतात ज्या मी कोणाशी शेअर करू इच्छित नाही. कृपया जबरदस्ती करू नका, कारण मी तुमच्याशी खोटं बोलू शकत नाही आणि सत्य सांगू इच्छित नाही. माझ्या समस्या माझ्यावरच सोडून द्या. संकेतच्या बोलण्यावर आकाशने त्याच्या खांद्यावर हात ठेवत काळजीच्या सुरात विचारलं, संकेत, सगळं ठीक आहे ना? तू ठीक आहेस ना? मी तुला जबरदस्ती करणार नाही काही सांगण्यासाठी, पण एवढंच सांगतो की परिस्थिती काहीही असो, कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही किमतीत जर तुला तुझ्यासोबत कुणी मिळेल तर तो तुझा मोठा भाऊ असेल. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. आकाशचं बोलणं ऐकून संकेत हसतो. त्याला माहीत होतं की आकाश त्याच्या प्रत्येक परिस्थितीत त्याच्या बाजूने उभा राहील, मग संपूर्ण जग त्याच्या विरोधात असो. संकेत आकाशकडे पाहत म्हणाला, thanks भाऊ, मला माहीत आहे की तुम्ही नेहमी माझ्यासोबत असाल. जेव्हा काही सांगायचं असेल तेव्हा मी नक्की सांगेन. आकाश हसतो आणि त्यानंतर संकेत आपल्या खोलीत जातो. संकेत खोलीत पोहोचतो आणि पाहतो की जिया खिडकीजवळ उभी आहे. खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश थेट जियाच्या चेहऱ्यावर पडत होता, त्यामुळे तिचा चेहरा उजळून निघाला होता आणि ती अधिक सुंदर आणि निरागस दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणेच कोणतेही हावभाव नव्हते. जियाला पाहताच संकेतच्या चेहऱ्यावरचा रंग बदलतो. त्याच्या डोळ्यांमध्ये संताप भरून येतो आणि त्याच्या मुठी आपोआप आवळल्या जातात. काल रात्रीचं दृश्य तो विसरू शकत नव्हता आणि कधीच विसरणार नव्हता. जियाला पाहताच त्याला तिचं वागणं आठवतं, तिचं आर्यनशी भेटणं, त्याच्यासोबत जवळीक साधणं, ज्यामुळे त्याचा राग अधिकच वाढतो. संकेत जियाची सावलीही पाहू इच्छित नव्हता, पण त्याला काही काळ तिला सहन करणं भाग होतं. मात्र लवकरच तो जियापासून सुटका मिळवण्याचा काही ना काही मार्ग नक्की शोधून काढणार होता.
संकेत जियाच्या जवळ जातो आणि तिच्यासमोर उभा राहतो. त्यामुळे खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश थांबतो आणि जियाच्या चेहऱ्यावर पडणारा उजेड बंद होतो. जिया कोणत्याही हावभावाशिवाय त्याच्याकडे पाहत राहते. संकेतच्या चेहऱ्यावर काळी छटा उमटते आणि त्याच्या डोळ्यांमधला संताप स्पष्ट दिसतो. तो कडक सुरात म्हणतो, "तू इथे काय करतेस? खाली जा आणि किचनमध्ये नोकरांना स्वयंपाकात मदत कर. तू याचसाठी लायक आहेस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नजरेसमोर येऊ नकोस, कारण जेव्हा मी तुला पाहतो तेव्हा माझं रक्त खवळते. आता निघ इथून." संकेतच्या बोलण्यावर जिया काहीही न बोलता किचनमध्ये निघून जाते. संकेत वैतागून स्वतःशीच पुटपुटतो, "This girl disgust me so much." Jiya पायऱ्या उतरत खाली जात असते. सगळे हॉलमध्येच बसलेले असतात आणि आपसात गप्पा मारत असतात. तेवढ्यात अचानक एक मोठा आवाज येतो, धडाम. सगळ्यांचे लक्ष लगेच पायऱ्यांकडे जाते. जिया जमिनीवर पडली होती. ती बेशुद्ध झाली होती. आकाश घाबरून उठतो आणि धावत तिच्याजवळ जातो. तो तिला हलवून विचारतो, "जिया, जिया, तुला काय झालं?" पण ती काहीही प्रतिसाद देत नव्हती. राजेंद्र, रिधिमा आणि आजीही घाईघाईने तिथे पोहोचतात. आजी चिंतेच्या सुरात म्हणतात, "छोट्या सुनबाईला काय झालं? ती ठीक आहे ना? अचानक कशी बेशुद्ध झाली?" आकाश तिचा हात चोळत म्हणतो, "कळत नाही, कदाचित चक्कर आली असेल." तेव्हाच संकेतही धावत येतो. तो आपल्या खोलीत होता, पण अचानक त्याला खाली सगळ्यांनी घाबरून जियाचं नाव घेतल्याचं ऐकू आलं, म्हणून तो पाहण्यासाठी बाहेर आला. राजेंद्र आकाशकडे पाहत म्हणतो, "तू तिला उचल आणि पटकन खोलीत घेऊन चल, मी डॉक्टरला फोन करतो." आकाश जियाला उचलून खोलीकडे घेऊन जातो आणि वाटेत त्याला पायऱ्यांवर उभा असलेला संकेत दिसतो. आकाश संकेतकडे पाहत म्हणतो, "जिया अचानक बेशुद्ध झाली, कळत नाही काय झालंय." संकेतने जियाचे बेशुद्ध पडलेला चेहरा पाहिला, पण त्याच्या डोळ्यांमध्ये तिच्यासाठी दयाळूपणा अजिबात नव्हता. तो बाजूला सरकतो आणि आकाशला खोलीत जाण्यासाठी जागा देतो. आकाशला हे पाहून थोडं आश्चर्य वाटतं की आपली पत्नी बेशुद्ध पडली असताना संकेतच्या चेहऱ्यावर तीव्र चिंता किंवा काळजीचे भाव नव्हते, जे एका पतीच्या चेहऱ्यावर असायला हवेत. आकाश जियाला संकेतच्या खोलीत नेतो आणि तिला सावधपणे बिछाण्यावर झोपवतो. त्याचवेळी त्यांचं लक्ष जियाच्या हातावर बांधलेल्या पट्टीकडे जातं. जियाला ही दुखापत कधी झाली? त्याची नजर तिच्या कपाळावर असलेल्या छोट्या जखमेवर पडते. इतक्या जखमा तिला कधी लागल्या? तेव्हाच सगळे खोलीत येतात. संकेत विचारतो, जिया बेशुद्ध कशी पडली? आकाश तिच्याकडे पाहत म्हणतो, माहीत नाही, पायरी उतरताना अचानक बेशुद्ध पडली. त्यानंतर आकाश संकेतकडे पाहत विचारतो, तसं संकेत, जियाच्या हातपायांना आणि डोक्याला पट्ट्या का बांधल्या आहेत? तिला हे सगळं कधी लागलं? आकाशचा प्रश्न ऐकून रिधिमाच्या अंगावर काटा येतो. ती गडबडून जाते, कारण जियाला या सगळ्या जखमा तिनेच दिल्या होत्या. जर जियाने सर्वांना हे सांगितले तर घरात तिची चांगलीच धुलाई होणार होती. आकाश, राजेंद्र आणि आजी तिची गय करणार नाहीत याची तिला खात्री होती. संकेतने खांदे उडवत उत्तर दिले, मला माहीत नाही, तिने मला काही सांगितलं नाही. कदाचित घरात काही करताना लागलं असेल. संकेतचं उत्तर ऐकून राजेंद्र चिडून म्हणाले, तू जर तिच्यासोबत वेळ घालवला असतास तर कदाचित ती तुला सांगू शकली असती. ऑफिस संपल्यानंतर तू कुठे गायब होतोस आणि रात्रभर घरी येत नाहीस, मग ती तुला काय सांगणार?
आपल्या वडिलांचे शब्द ऐकून संकेत मनातच म्हणतो, बेचारी, माझ्या पायाची धूळसुद्धा नाहीये ती. हिने माझ्या नाकी दम आणलाय. रिधिमा त्यांना शांत करत म्हणते, पप्पा, यात भैयाची काही चूक नाही. घरात काही करत असताना जियाला लागलं असेल. आपण यावर चर्चा करण्यापेक्षा डॉक्टर कधी येतील ते पाहूया. राजेंद्र म्हणाले, हो, डॉक्टर लवकरच पोहोचतील. मी त्यांना बोलावले आहे. काही वेळातच डॉक्टर येतात. आकाश डॉक्टरांना सांगतो, डॉक्टर, ही माझी वहिनी आहे. ती अचानक बेशुद्ध पडली. कृपया चेक करून सांगा तिला काय झालंय. डॉक्टर जियाची तपासणी करतो. तिच्या डोळ्यांमध्ये प्रकाश टाकतो. तोंड उघडून तिची जीभ पाहतो आणि काही वेळाने सरळ उभा राहतो. राजेंद्र काळजीच्या स्वरात विचारतात, डॉक्टर, काय झालंय? ती बेशुद्ध का पडली? डॉक्टर म्हणतो, ती कित्येक दिवस व्यवस्थित अन्न घेत नाहीये असं दिसतंय. खूप अशक्त झाली आहे. बहुधा याच कारणामुळे तिला चक्कर आली. तुम्ही तिला काही खायला द्या. मी तिला इंजेक्शन दिलंय आणि काही औषध लिहून देतो. पण यापुढे तिच्या खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्या. आता तिला जड अन्न देऊ नका. सुरुवातीला सूप, फळ किंवा रस द्या. 2-3 वेळा असं दिल्यानंतर मग हळूहळू साधं अन्न द्या. ती खूप वेळापासून उपाशी आहे, त्यामुळे अचानक जड अन्न पचवणं तिला कठीण जाईल. हे ऐकून सगळेच चकित होतात. संकेतही आश्चर्यचकित होऊन जियाकडे पाहतो. तिने इतक्या वेळापासून अन्न घेतले नाही, असं कसं शक्य आहे? पण असू शकतं. कदाचित आर्यनला इम्प्रेस करण्यासाठी फिगर मेंटेन करत असेल. हिच्यासारख्या मुलींचं काही सांगता येत नाही. फिगरसाठी उपाशी राहणं यांच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही. डॉक्टर निघून गेल्यानंतर राजेंद्र चिडून संकेतला म्हणतात, कसला नवरा आहेस तू? तुझ्या बायकोच्या खाण्यापिण्याचीही काळजी घेऊ शकत नाहीस? मला तुझ्याकडून फार अपेक्षा नाहीत, पण एवढी मोठी चूक तर अपेक्षित नव्हती. जर तिची काळजी घेऊ शकत नाहीस तर मग लग्न करून तिला इथे आणलंस तरी का? राजेंद्रच्या बोलण्याने संकेत वैतागून म्हणतो, डॅड, तुम्ही नेहमी सगळ्या गोष्टींचा दोष माझ्यावरच टाकता. म्हणजे आता मी 24 तास ताट हातात घेऊन हिच्या मागे फिरायचं का? मला काय माहिती तिने जेवलंय की नाही? तिला स्वतःलाच याची काळजी घ्यायला नको का? जर हिला भूक लागत नसेल आणि ती खात नसेल तर त्यात मी काय करू? मी काही हिच्या प्रत्येक सेकंदाचा अपडेट ठेवत नाही की हिने काय खाल्लं, काय केलं, झोपली का नाही. संकेतच्या या उत्तरावर राजेंद्रचा संताप अधिक वाढतो आणि हे पाहून सगळे समजू शकतात की आता मोठा राडा होणार आहे. आकाश लगेच मध्ये पडत म्हणतो, डॅड, तुम्ही चिंता करू नका. आजपासून संकेत स्वतः जियाची काळजी घेईल. हे ऐकून संकेत चिडून डोळे फिरवतो. राजेंद्र रागातच तिथून निघून जातात, तर रिधिमा जियाकडे एक तिरकस कटाक्ष टाकते. जिया मात्र शांत, जणू काही पुतळ्यासारखी बसलेली असते. मग रिधिमाही निघून जाते. सगळे निघून गेल्यानंतर आकाश संकेतकडे पाहत म्हणतो, संकेत, डॅड योग्यच म्हणतायत. जियाशी तुझं लग्न झालंय आणि ती तुझी जबाबदारी आहे, म्हणून तुला तिच्या प्रत्येक मिनिटाची, प्रत्येक सेकंदाची अपडेट ठेवली पाहिजे. माझं ऐक आणि शांतपणे तुझ्या बायकोची योग्य काळजी घे. इथेच थांब तिच्याजवळ, मी तिच्यासाठी जेवण घेऊन येतो. सगळे निघून गेल्यावर संकेत जियाकडे पाहतो, जी शांतपणे बसलेली असते. संकेत जियाला म्हणतो, कमाल असता तुम्ही मुली. फिगर ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या जीवाचीही चिंता नसते. इतकंही काय फिगरचं वेड लागतं की खाणं पिणंही सोडून देता? मेल्यावर काय लोणचं घालणार आहे त्या झिरो फिगरचं? डिस्गस्टिंग, मूर्ख मुलगी. संकेत वैतागून सोफ्यावर बसतो. जिया आपल्या जागेवर शांत बसून राहते. थोड्या वेळाने आकाश खोलीत येतो, हातात एक प्लेट घेऊन. प्लेटमध्ये सफरचंद आणि संत्री असतात, कारण डॉक्टरांनी जियाला काही काळ जड पदार्थ खाऊ नको सांगितलं होतं. म्हणूनच आकाश तिला फळं खायला देण्यासाठी ते घेऊन आलेला असतो. फळांची प्लेट संकेतकडे देत आर्यन म्हणतो, हे घे, ही फळं सोलून कापून जियाला खायला दे. संकेत भुवया उंचावत आकाशकडे पाहत म्हणतो, सिरियसली ब्रो, हे काम ती स्वतःही करू शकते. माझ्याकडे एवढा उगाच वेळ नाही. आकाश हे ऐकून डोळे बारीक करतो आणि म्हणतो, जितकं सांगितलंय तितकं कर. संकेत, हट्टीपणा करू नकोस, नाहीतर मी काय करेल हे मलाही माहीत नाही. संकेत उभा राहून प्लेट हातात घेतो आणि आकाशला म्हणतो, तू दिवसेंदिवस टॅट बनत चाललायस. मग तो बेडवर जाऊन बसतो आणि फळं सोलू लागतो. आकाश एक खोल श्वास घेतो आणि त्यांच्याजवळ येऊन उभा राहतो. संकेत ज्या प्रकारे फळं सोलतो त्याच्याकडे तो लक्षपूर्वक पाहतो. फळं कापून झाल्यावर संकेत प्लेट जियाच्या दिशेने पुढे करतो आणि म्हणतो, हे घे, खा. जिया फळांच्या प्लेटकडे पाहते आणि त्यानंतर काहीसं असं करते की ज्यामुळे आकाश आणि संकेतच्या डोळ्यांसमोर आश्चर्याचा एक मोठा धक्का बसतो. ते दोघं स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहत राहतात. जिया फळं न खाता त्यांचे सोललेले टरफलं उचलून खाऊ लागते. तिच्या या वागण्याने आकाश आणि संकेत दोघंही प्रचंड आश्चर्यचकित होतात. फळं खाण्याच्या ऐवजी ती त्यांच्या सालिका खात होती. संकेत पटकन जियाच्या हातातून ते टरफलं काढून घेतो आणि म्हणतो, पागल झाली आहेस का? टरफले का खातेस? जिया काहीही बोलत नाही आणि फक्त शांतपणे संकेतकडे टक लावून पाहत राहते. आकाशही तिच्या या कृतीने गोंधळून जातो. त्याच्या मनात एक विचार येतो, जिया नक्की का असं करत आहे? ती एवढी विचित्र का वागतेय? ती खरंच नॉर्मल आहे का? संकेतलाही हे आधी अजब वाटायचं, पण आता त्याला असं वाटत होतं की जिया हे सगळं मुद्दाम करत आहे त्याला चिडवण्यासाठी. संकेत स्वतःच्या हाताने फळांचा तुकडा उचलतो आणि जियाला भरवू लागतो. आकाश काही वेळ त्यांच्याजवळ उभा राहतो आणि मग निघून जातो. पण त्याच्या मनातून जियाच्या त्या विचित्र कृतीचा विचार काही केला जात नाही. तो मनाशीच विचार करतो, या मुलीबाबत नक्की काहीतरी वेगळं आहे, ती नॉर्मल नाही. संकेत जियाकडे पाहत म्हणतो, मला माहीत आहे की तू हे सगळं मुद्दाम करत आहेस मला त्रास देण्यासाठी, पण तुझा हा आयडिया अगदीच भंगार आहे. संकेत तिला फळं भरवत राहतो आणि जिया शांतपणे ती खात राहते. कदाचित इतक्या वर्षात पहिल्यांदा तिने खरं जेवलं होतं, कचरा नाही. संकेतने जियाला जेवण भरवल्यानंतर तो खाली आला. त्याने सगळ्यांसोबत ब्रेकफास्ट केला. राजेंद्र संकेतला विचारतो, जियाला जेवण खाऊ घातलंस? संकेत होकारार्थी मान हलवतो आणि नाश्ता सुरू ठेवतो. राजेंद्र पुढे म्हणतो, मला तुझ्याशी खूप महत्त्वाची चर्चा करायची आहे. खरं तर मी ही गोष्ट तुला कालच सांगणार होतो, पण तू घरात टिकतोस कुठे? असो, आता तू आलाच आहेस तर सांगतो. आमच्या एका खूप महत्त्वाच्या बिझनेस प्रोजेक्टसाठी तुला पुढच्या एका महिन्यासाठी स्वित्झर्लंडला जावं लागेल. हे ऐकून संकेत आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, स्वित्झर्लंड?
पण का? मी तर माझं काम इथूनच सुरू ठेवणार होतो, नाही का? आकाशलाही आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, हो डॅड, संकेत तर इथूनच काम करणार होता, मग अचानक स्वित्झर्लंडला जाण्याची गरज का? राजेंद्र शांतपणे उत्तर देतो, या प्रोजेक्टमध्ये आमचे पार्टनर्स आहेत, त्यांच्याशी मी बोललो. काही कारणांमुळे ते भारतात येऊ शकत नाहीत, म्हणून तुम्हाला स्वित्झर्लंडला जावं लागेल. संकेत त्याच्या वडिलांचं बोलणं ऐकून मान हलवतो, पण लगेच काहीतरी लक्षात आल्यासारखा म्हणतो, तुम्ही तुम्हाला म्हणालात म्हणजे आकाश भैया देखील माझ्यासोबत येत आहेत का? आकाश काहीसा गोंधळून वडिलांकडे पाहतो. राजेंद्र शांत स्वरात उत्तर देतो, नाही, आकाश तुझ्यासोबत येणार नाही. मी तुम्हाला म्हणालो म्हणजे संकेत आणि जिया, तुम्ही दोघं स्वित्झर्लंडला जात आहात, तेही एका महिन्यासाठी. काय? संकेत अतिशय धक्क्यात पडतो आणि म्हणतो, जिया माझ्यासोबत का जात आहे? तिचं तिथं काय काम आहे? राजेंद्र कठोर नजरेने संकेतकडे पाहत म्हणतो, मग तुला काय वाटतं? तू तिकडे एकटा जाशील आणि मौज मजा करशील आणि तुझी बायको इथे एकटी पडलेली राहील? कधीही नाही. लग्नानंतर तुम्ही हनीमूनलाही गेले नाही, त्यामुळे हे तुमचं हनीमूनच समज. या एका महिन्यासाठी जिया तुझ्यासोबत स्वित्झर्लंडमध्ये राहील आणि मी तुला स्पष्ट सांगतो, माझ्या निर्णयाला विरोध करण्याचा प्रयत्न देखील करू नकोस, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. संकेत चिडून काहीतरी बोलणार असतो, पण आकाश त्याला शांत राहण्याचा इशारा करतो. त्यामुळे संकेत काही न बोलता तसाच बसून राहतो. राजेंद्र पुढे म्हणतो, मी तुमच्या दोघांचे तिकीट आधीच कन्फर्म करून ठेवलं आहे. उद्या संध्याकाळी तुम्हाला निघायचं आहे, त्यामुळे तयारी सुरू करा. एक लक्षात ठेव, तुझी बायको तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तिची पूर्ण काळजी घेणं तुझं कर्तव्य आहे. जर काही तक्रार आली तर विचार कर मी काय करेन. राजेंद्र नाश्ता संपवून निघून जातो. संकेत प्रचंड वैतागलेला असतो. ऑफिसमध्ये आपल्या कॅबिनमध्ये तो खुर्चीवर बसलेला असतो. हातात एक पझल धरून त्याला गुंडाळतो. त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होतं की त्याचा मूड खूपच बिघडलाय. इतक्यात दारावर टकटक होते. संकेत वर पाहतो तर आकाश उभा असतो. तो आत येतो आणि त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसतो. संकेत गप्प असतो. आकाश थोडा गंभीर होत म्हणतो, मी तुझ्याकडून काही विचारू शकतो का संकेत? मी जाणतो की तू बोलू इच्छित नाहीस, पण तुझ्या वागण्याने आता मला विचारण्याची गरज वाटते. जर तू जियासोबत लग्न करून आनंदी नाहीस तर मग हे लग्न केलंच का? कारण स्पष्ट आहे, तू जियाला स्वीकारलेलं नाहीस. संकेत काही क्षण शांत राहतो आणि मग आकाशकडे बघत म्हणतो, तुला असं का वाटलं की मी लग्न करून आनंदी नाही? आकाश भुवया उंचावतो, म्हणजे मी जे काही पाहतोय ते खोटं आहे का? जियाजवळ असली की तुला इरिटेशन होतं, तिच्या खाण्यापिण्याची तुला फिकीर नाही, तिला सोबत नेण्याच्या नावानेही तुझी चिडचिड होते. जेव्हा ती बेशुद्ध पडली होती तेव्हा देखील मी तुझ्या चेहऱ्यावर चिंता पाहिली नाही, फक्त चिडचिड पाहिली. जर तू खरोखरच लग्न करून आनंदी आहेस तर मग एक चांगला नवरा होऊन का राहत नाहीस? संकेत थोडा वैतागून म्हणतो, भाऊ तू खूप विचार करतो आहेस, असं काही नाही. आकाश काहीतरी बोलणार असतो, पण त्याच वेळी त्याचा फोन वाजतो. तो फोन पाहतो आणि त्याच्या चेहऱ्यावरून कळतं की तो एक महत्त्वाचा कॉल आहे जो तो टाळू शकत नाही. खुर्चीवरून उठताना तो संकेतला सांगतो, तुमचे तिकीट्स कन्फर्म झाले आहेत. उद्या संध्याकाळी तुला आणि जियाला स्वित्झर्लंडला निघायचं आहे.
ठीक आहे? संकेत मान हलवतो. आकाश बाहेर जाणार असतो, पण अचानक तो थांबतो आणि परत वळून म्हणतो, तसं तुला नाही वाटत की जिया खूपच विचित्र वागते? तिच्या हालचाली एकदम विचित्र असतात. संकेत आकाशकडे पाहतो आणि म्हणतो, I don't think. संकेतच्या या उत्तरावर आकाश दीर्घ श्वास घेतो आणि काहीही न बोलता तिथून निघून जातो. संकेत काही क्षण त्याच्या बोलण्यावर विचार करतो. त्यालाही जाणवतं की जियाची काही वागणूक खूप विचित्र असते, पण तो स्वतःला समजावतो की ती फक्त त्याला चिडवण्यासाठी असं करत असेल. पण कुणी एखाद्याला चिडवण्यासाठी इतक्या टोकाला जातं का की स्वतःच्या जीवाचीही पर्वा करत नाही? रात्री संकेत आणि जियाला स्वित्झर्लंडला निघायचं असतं. खोलीत आल्यावर संकेत पाहतो की जिया नेहमीप्रमाणे खिडकीजवळ उभी आहे. तो तिच्या शेजारी उभा राहत म्हणतो, नेहमी खिडकीबाहेर काय पाहतेस? तुझा एखादा प्रियकर येतो का तिथे? जिया काहीच उत्तर देत नाही. ती फक्त खिडकीबाहेर बघणं थांबवून संकेतकडे पाहू लागते. संकेत तिच्याकडे पाहत पुढे म्हणतो, विसरून जा की आता पुन्हा कधी आर्यनच्या आयुष्यात येऊ शकतेस. मी असं होऊ देणार नाही. त्यामुळे हे सगळं नाटक करणं थांबव. आज रात्री आपण स्वित्झर्लंडला निघणार आहोत. पटकन सामान भर. जिया काहीही न बोलता तशीच उभी राहते. संकेत तिथून बाहेर पडणार असतो, पण निघताना तो वळून म्हणतो, आणि हो, जास्त खुश होऊ नकोस. आपण हनीमूनसाठी नाही चाललोय. माझी मजबुरी आहे म्हणून तुला नेतो आहे, नाहीतर कुणास ठाऊक माझ्या मागे इथे काय नवीन प्रकरण करशील. संकेत तिथून निघून जातो तर जिया तशीच शांत उभी राहते. पायऱ्यांवरून खाली उतरताना संकेत एका नोकराणीला बोलतो, ऐक, आज रात्री मी स्वित्झर्लंडला निघतोय. माझ्या खोलीत जाऊन माझं सामान पॅक करून ठेव आणि त्या मुलीला, जियाला माझ्या सामानाला हात लावू देऊ नकोस. ती नोकराणी गप्प गप्प मान हलवते आणि निघून जाते. पण दुसरी एक नोकराणी, जिला काही वेळापूर्वी जियाच्या जखमांवर पट्टी लावायची संधी मिळाली होती आणि तिला साडी व दागिने घालण्यास मदत केली होती, हे सगळं ऐकत असते. इतर कोणाला समजत नाही तरी तिला मात्र नक्की जाणवतं की जियासोबत काहीतरी चुकीचं घडत आहे. तिला जाणवतं की जियाला साडी नेसवताना तिने मुद्दाम नजर खाली ठेवली होती, कारण ती जियाचं अर्धनग्न शरीर पाहू शकत नव्हती. पण साडी व्यवस्थित घातल्यानंतरही तिला जियाच्या शरीरावर काही विचित्र खुणा दिसल्या होत्या. काही जखमांसारख्या, काही जळाल्याच्या, तर काही कापल्याच्या. तिने विचारलं होतं, हे काय निशाण आहेत? पण जियाने त्यावर काही उत्तर दिलं नव्हतं. ती नोकराणी आता पायऱ्यांजवळ उभी होती आणि संकेत तिथून बाहेर जाताच ती त्याच्या खोलीत गेली, कारण तिला माहिती होतं की जियाला तिच्या मदतीची गरज पडणार आहे. संकेत बाहेर निघत असतो तेव्हाच अचानक घरात आकाश आणि राजेंद्र प्रवेश करतात. संकेत बाहेर जाताना पाहू आकाश विचारतो, कुठे निघाला संकेत? संकेत म्हणाला, काही नाही भाऊ, फक्त एका महत्त्वाच्या कामासाठी थोडं बाहेर जावं लागेल. आकाश म्हणाला, आज संध्याकाळी तुझी फ्लाईट आहे. तुला तुझी पॅकिंग करायला हवी बाहेर भटकत बसण्यापेक्षा. तुला जियाची पण पॅकिंगमध्ये मदत करायला हवी. संकेतने डोळे फिरवत उत्तर दिलं, कमॉन भाऊ, मी तिला काय मदत करणार? तिला पॅकिंग करणं पण येत नाही का? संकेतचं हे उत्तर ऐकून राजेंद्रने आपली नजर कठोर केली आणि म्हणाला, असं काय महत्त्वाचं काम आहे जे तुला आत्ताच करायचं आहे? तुझी फ्लाईट आहे, तुला तयारी करायला हवी. संकेत काही बोलणारच होता तेवढ्यात त्याची नजर दारातून आत येणाऱ्या आर्यनकडे गेली.
त्याला पाहताच संकेतच्या चेहऱ्यावरचा भाव एकदम बदलला. त्याच्या नजरेत एक वेगळीच कळवट भावना दिसू लागली. आर्यन तिथे येऊन राजेंद्रकडे गेला आणि त्याच्या पाया पडला. आर्यनला पाहून राजेंद्रच्या चेहऱ्यावर थोडा सौम्य भाव आला आणि त्याने त्याला आशीर्वाद दिला. यानंतर आर्यन आकाशला हॅलो म्हणाला आणि मग संकेतकडे पाहिलं. संकेतच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा अस्वस्थ भाव स्पष्ट दिसत होता. राजेंद्र आर्यनला विचारत म्हणाला, बेटा, आज इतक्या लवकर कसा काय आलास ऑफिसमधून? आर्यन म्हणाला, अंकल, खरं तर मला आज घरी जावं लागणार आहे. राजेंद्रने मान हलवत विचारलं, असं अचानक? सगळं ठीक आहे ना? आर्यन हसत म्हणाला, हो अंकल, सगळं ठीक आहे. फक्त डॅडना बिझनेससाठी माझी गरज होती, म्हणून त्यांनी मला आणि रिधिमाला काही दिवसांसाठी घरी परत यायला सांगितलं. यानंतर आर्यनने संकेतकडे पाहत विचारलं, बाय the way, संकेत कुठे जातोय? आकाशने उत्तर दिलं, याला एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी एका महिन्यासाठी स्वित्झर्लंडला जायचं आहे. त्यामुळे संकेत आणि जिया दोघं आज संध्याकाळी स्वित्झर्लंडला निघत आहेत. लग्नानंतर ते दोघं पहिल्यांदा कुठे बाहेर जात आहेत. त्यामुळे प्रोजेक्टसोबत त्यांचा हनीमूनही होईल. हे ऐकताच आर्यनने हलकं हसत मान हलवली, पण त्याच्या मनात हनीमूनचा विचार येताच अस्वस्थता निर्माण झाली. तो संकेतकडे पाहतो आणि पाहतो तर काय, संकेत त्याच्याकडे पाहून एक मिश्किल खेळकर हसू देत होता, जणू त्याला मुद्दाम चिडवतोय. आकाश आणि राजेंद्र तिथून निघून गेल्यावर संकेत आर्यनकडे पाहत म्हणाला, वेल, आज रात्री आम्ही एक महिन्यासाठी लॉंग हनीमूनसाठी स्वित्झर्लंडला निघतोय. मी आणि तुझी एक्स गर्लफ्रेंड पूर्ण एक महिना एकत्र. खूप मजा येणार आहे. संकेतला वाटलं होतं की तो आर्यनला हे बोलून जळवेल, त्याला चिडवेल, पण प्रत्यक्षात उलटंच घडलं. संकेतचं बोलणं ऐकून आर्यन हलकसं हसला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, ऑल the best brother. आर्यनच्या या प्रतिक्रियेमुळे संकेतच्या चेहऱ्यावरचे हावभाव एकदम बदलले आणि त्याच्या चेहऱ्यावरील ती छेडछाड करणारी स्मित गायब झाली. आता त्याचा चेहरा एकदम गंभीर झाला होता. आर्यन संकेतकडे पाहत म्हणाला, तुम्ही दोघं पहिल्यांदाच हनीमूनला जात आहात, पण मी माझ्या वैयक्तिक अनुभवावरून तुला एक गोष्ट सांगू इच्छितो. हे बोलून आर्यन हळूच संकेतच्या कानाजवळ गेला आणि शांत आवाजात म्हणाला, जिया बेडवर खूपच जबरदस्त आहे. तुला तिच्यापासून मन काही भरायचं नाही. मी जेव्हा तिच्यासोबत होतो तेव्हा मला तिला कधीही सोडावंसं वाटत नव्हतं. कित्येकदा आम्ही तासन तास. हे ऐकून संकेतच्या चेहऱ्यावरचे भाव काळसर झाले. त्याच्या डोळ्यात एकदम राग उमटला. तो आर्यनच्या तोंडावर जोरदार घुसा देणारच होता, तेवढ्यात अचानक रिधिमा आत आली. आर्यन, संकेत भैया दोघंही तिच्याकडे पाहू लागले. रिधिमाने पुढे येऊन संकेतला मिठी मारली. भैया, all the best for your trip. संकेतने तिला हलकंसं मिठी मारली, पण त्याचा तिखट कटाक्ष मात्र आर्यनवर होता. आर्यनच्या चेहऱ्यावर तीच सैतानी स्मित होती आणि ते पाहून संकेतच्या अंगात संतापाची लाट उठली. रिधिमा आर्यनकडे वळून म्हणाली, मॉमचा फोन आला होता. मी सगळी पॅकिंग पूर्ण केली आहे. थोड्या वेळात आपण निघू. आधी आपण संकेत भैयाला सी ऑफ करू, मग थेट घरी जाऊ. आर्यन फक्त हलकसं मान हलवतो आणि तिथून निघून जातो. त्याच्या जाण्यानंतर रिधिमाच्या चेहऱ्यावर चिंता उमटते. ती संकेतकडे पाहत म्हणते, माफ कर भैया, माझ्यामुळे तुला त्या मुलीशी लग्न करावं लागलं. माझ्यामुळेच तू एवढ्या मोठ्या अडचणीत सापडलास. रिधिमाचा दुःखी चेहरा पाहून संकेतचा राग भिरगडला. त्याने तिला मिठी मारली आणि म्हणाला, फालतू गोष्टींचा विचार करणं बंद कर आणि तुझ्या आनंदासाठी मी काहीही करू शकतो. ही गोष्ट काहीच नाही. मी फक्त तुला आनंदी पाहू इच्छितो. त्यासाठी जर मला जियासोबत लग्न करावं लागलं तरी त्यात काही हरकत नाही. आणि जिथपर्यंत एक महिना तिच्यासोबत घालवायचा प्रश्न आहे तर काळजी करू नकोस. तिथं गेल्यावर मला तिला झेलायची गरजही पडणार नाही. हे बोलून संकेतच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य उमटलं. रिधिमा गोंधळून म्हणाली, भैया म्हणजे काय? तू काय करणार आहेस तिच्यासोबत? संकेत तिच्या गालावर हात ठेवत हसत म्हणाला, ते सोड, तू तुझी पॅकिंग पूर्ण कर. मला पण एक महत्त्वाचं काम आहे, मी निघतो. रिधिमा हसत मान हलवते आणि निघून जाते. तिच्या निघताच संकेतच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा ती शैतानी चमक उमटते. जणू त्याच्या मनात जियासाठी काहीतरी मोठा डावपेच सुरू होता. संध्याकाळ झाली होती. बाहेर गार्डनमध्ये संकेत आपल्या मित्रांसोबत उभा होता. ऋतिक त्याच्याकडे पाहत म्हणाला, तर मग एक महिन्यासाठी हनीमूनला निघतोयस, तेही आपल्या बायकोसोबत. मस्तच आहे. ऑल the best dude, भरपूर मजा कर. संकेत डोळे फिरवत सिगारेटचा झुरका घेत म्हणाला, हनीमून माय फूट. मी नक्की एन्जॉय करेन, पण तिच्यासोबत नाही, तिला टॉर्चर करून. मी ठरवलं या हनीमूनमध्ये मी जियापासून कायमची सुटका करून घेईन. हे ऐकून अद्विक उत्सुकतेने म्हणाला, असं काय केलंस? आम्हालाही सांग ना. अद्विकने संकेतच्या हातातून सिगारेट घेत तिचा झुरका घेतला. संकेत डोळ्यात शैतानी चमक आणत म्हणाला, मी ठरवलंय की या हनीमूनवर मी जियाला कायमचं सोडून देईन. तिला शहराबाहेर जायचाही अनुभव नाही. स्वित्झर्लंड तिच्यासाठी एकदम नवीन जागा आहे. ना तिला तिथल्या गोष्टींची माहिती आहे ना काही ओळखीचं. तो पुढे म्हणाला, तिला जे सांगशील ती तेच करेल. जर तिला सांगितलं एक पाय वर ठेवून उभी राहायला तर ती तसंच करेल. जणू एखादा रोबोट आहे. मी तिला तिथंच सोडून देईल आणि इथे परत आल्यावर सगळ्यांना सांगेन की ती मला सोडून निघून गेली. मी म्हणेन की मी तिला खूप शोधलं, पोलिसांत तक्रार केली, पण ती कुठेच सापडली नाही. आणि शेवटी एक दिवस तिचाच फोन आला. तिने मला सांगितलं की तिला शोधायची गरज नाही, कारण ती पुन्हा माझ्याकडे परत येणार नाही. संकेतच्या या प्लॅनने ऋतिक आणि अद्विक अवाक झाले. ऋतिक आश्चर्याने म्हणाला, सिरियसली संकेत, तू तिला तिथे एकटीला सोडून देणार आहेस? जर ती कुठल्या अडचणीत अडकली तर? आणि घरचे तुझ्या एका सांगण्यावर विश्वास ठेवतील असं तुला वाटतं? संकेत खांदे उडवत म्हणाला, त्यांच्याकडे माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याशिवाय दुसरा पर्याय तरी काय आहे? आणि ती कुठल्या संकटात सापडते की नाही ते तिचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही. मला फक्त तिच्यापासून मुक्ती हवी आहे आणि माझ्या मते हा सर्वोत्तम मार्ग आहे.
काही दिवस तिला तिथं सांभाळेन आणि मग योग्य वेळ पाहून तिला तिथंच सोडून येईन. घरच्यांना काय सांगायचं ते मी ठरवलंय. ते तिथं जाऊन काही पाहणार नाहीत. संकेतच्या या योजनेने रितिक आणि अद्विक पूर्णपणे स्तब्ध झाले. संकेत पुन्हा एकदा सिगारेटचा झुरका घेत म्हणाला, आता मात्र मी तुझ्यापासून सुटका करूनच राहीन जिया, कसंही का असेना. खरंच संकेत जियाला तिथं सोडून देणार होता का? आणि स्वित्झर्लंडमध्ये जियासोबत नक्की काय होणार होतं? पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑल करा. धन्यवाद.